हे आपलं हँगिंग इतकं सुंदर भरले ना.
शिवलीलामृत वाचन पारायणाचा हा दुसरा दिवस आणि या दिवशी खूप सारी मी खरेदीसुद्धा केली आहे, ती तुम्हाला पुढे जाऊन ब्लॉगमध्ये बघायला मिळेल. त्यामुळे आपला आजचा ब्लॉग जो आहे तो शेवटपर्यंत बघत राहा. आणि आज ना दुसऱ्या दिवशी छान असं गुरुजींनी आमच्याकडून सगळ्यांकडून सामुदायिक भस्मार्चन शिवपिंडीस करून घेतलं. इतकं खूप छान वाटलं ना, पॉझिटिव्ह वाटलं. आयुष्यात जन्माला येऊन ना पहिल्यांदाच असं भस्मार्चन शिवपिंडीस करण्याचं भाग्य लाभलं, त्याबद्दल खरंच म्हणजे शिवांची मी आभारी आहे, कारण त्यांची कृपा असल्याशिवाय या गोष्टी घडूच शकत नाहीत. म्हटलं चला दोन मिनटं आज लवकर गेलते तर तुम्हाला दाखवावं की व्यवस्था कशी आहे. कालचा व्लॉग बघितला नसेल त्यांना माहीत नसेल म्हणून म्हटलं आजच्या व्लॉगमध्ये दाखवावं. आणि त्यानंतर इथं बघा फोटो काढण्यासाठी प्राप्तीताई म्हणून आलेले आहेत आणि आम्ही दोघींनी छान अशी एक सेल्फी घेतली.
व्हिडिओ काढते, फोटो काढते.
खरं तर माणसाला ना आयुष्यात मिळणाऱ्या प्रत्येक चांगल्या गोष्टीबद्दल कृतज्ञता व्यक्त करता आली पाहिजे आणि ही कृतज्ञता व्यक्त करता आली पाहिजे हे सुद्धा मला आत्ताच समजू लागले खरं तर. आणि इकडं ज्या दिसत आहेत ज्या भस्मार्चन करतात त्या माझ्या छोट्या सासूबाई आहेत आणि दुसऱ्यानंतर दाखवते तुम्हाला दुसऱ्या साईडला माझ्या मोठ्या सासूबाई आहेत. तर खरं यांच्यामुळं सुद्धा मला या गोष्टींची बऱ्याच माहिती होते. आवर्जून त्या दोघी मला सांगत असतात आता याचं पारायण आहे, तू येशील का, तुला जमेल का. तर खरंच अशा दोन छान गोड सासवा दिल्याबद्दल सुद्धा किंवा अशा भरपूर सासवा आहेत मला, तर दिल्याबद्दल मी परमेश्वराची खरंच मनापासून कृतज्ञ आहे. कारण कृतज्ञता व्यक्त केली की आयुष्यात अशाच चांगल्या गोष्टी येत राहतात. तुम्हाला वाटेल भस्मार्चनापेक्षा व्हिडिओ महत्त्वाचा होता का काढणं, तर हो खरंच महत्त्वाचा होता, कारण ह्या गोड आठवणी मला मला स्टोअर करून ठेवायच्या होत्या. पूर्णतः माझं भस्मार्चनाकडे लक्ष होतं, एका हाताने मी मोबाईल पकडला होता.
निष्ठाय प्रियदोषविष्ठाय च नमो नमः शोधिष्ठाय मरमयिष्ठाय च नमः नमो वरिष्ठाय त्रिदशेष्ठाय च नमो नमः सर्वस्मै सर्वाय नमः.
आसमाप्तमिदं स्तोत्रं पुण्यं गन्धर्वभाषितम् अनुपम्य मनोहारि शिवमीश्वरवर्णनम् इत्येषा मङ्गली पूजा श्रीमच्छङ्करपादयोः अर्पिता तेन देवेश प्रीयतां मे सदाशिवः। तव तत्त्वं न जानामि कीदृशोऽसि महेश्वर यादृशोऽसि महादेव तादृशाय नमो नमः। एककालं त्रिकालं वा त्रिकालं यः पठेत् नरः सर्वपापविनिर्मुक्तः शिवलोके महीयते। श्रीपुष्पदन्तमुखपङ्कजनिर्गतेन स्तोत्रेण किल्बिषहरि।
पारायणावरून आल्यानंतर आम्ही मायालेकी झाडं प्रेमी दोघी गेलो नर्सरीमध्ये झाडे आणण्यासाठी. आणि तुम्हाला वाटेल झाडांवरती एवढं माझं का प्रेम आहे ते सांगते, कारण ज्यावेळेस काही मी मागच्या काही आयुष्यात मानसिक त्रासापासून त्रस्त होते त्यावेळेस या झाडांनी माझं जीवन वाचवलेलं आहे.
हा, छान आहे तो बी.
त्यामुळे तुम्ही पण दोन झाडं लावून बघा आणि जगवून बघा, खूप छान वाटतं.
दोन.
ही सगळी कोमलली ग फुलं बघ की.
हा वायलेट आणि हा येलो.
तिथं नको होतं उमलायला, महालक्ष्मीच्या पुढे उमलली असती ना.
हम्म. हे सुद्धा I think I लवकर उमललंय.
कुठलं नाही, ह्या जातील की महालक्ष्मी पर्यंत कळ्या.
होय ना?
हा.
ते केशर काढलं का तिथलं?
कुठलं
हा, काढलं.
कधी नव्हे ते आज बघा आमचे आहो सुद्धा पाच मिनिटासाठी रस्त्यात गाठ पडले आणि झाडं सिलेक्ट करू लागत आहेत आज मला.
काढलं किती काय जास्वंद आहे. अं, किती छान आहे ती कलर. काढा तिथं लावायचा हा लय मोठा प्रश्न आहे. पिवळा आहे. काढा की असं ते पिवळं
पलीकडचा ह्याला
लावायचं तसे दाटी वाटीने काय नाही होत त्याला.
कुंड्यात बी लावू शकतो की.
आमच्या आहोंनी आज बघा मस्त अशी पिवळी जास्वंदीची पसंती केली. बघा माझं तर असं आहे, तुमचं पण तसंच आहे का सांगा, की आपण स्वतःच्या चॉईसनं दहा गोष्टी आणू द्या, पण नवऱ्याने सिलेक्ट करून आणलेली एखादी गोष्ट जी असती ना ती सगळ्यात प्रिय असते बघा माणसाची. आणि साडी घेताना पण असं असतं, माहेरच्यांनी इतरांनी आयुष्यात कोणतीही वस्तू असू द्या, त्या दहा वस्तू घेऊ द्या, पण नवऱ्याने आपुलकीने एक जरी गोष्ट केली ना तर त्या गोष्टीचा आनंद हा वेगळाच असतो. आणि त्यांनी पण हे पिवळ्या जास्वंदीचं झाड पसंत केलं. त्यानंतर मस्त अशी मायालेकींनी आम्ही भरपूर सारी झाडांची शॉपिंग केली. झाडं प्रेमी वेड्या मायालेकी म्हणू शकता तुम्ही. आणि इतकी छान छान फुलाची झाडं आलती, ती घरी गेल्यानंतर कुठली कुठली सिलेक्ट केलीत मी झाडं ती तुम्हाला मी घरी जाऊन नक्कीच दाखवेन.
हा, ही ही काढलं.
ह्याला फुलंच नाही ते अजून.
जेवढं कमी आहे, सगळ्यात कमी असतं तेवढं, त्याच्यापेक्षा जास्त नाही ना.
काय नाही, असंच म्हणता.
सगळ्यांना माहित आहे किती असतं आपलं.
कसं आहे काय काय करावं, मोठं पाहिजे होतं मला. हे कितीला आहे?
थोडीशी साईज मोठी पाहिजे त्याच्यात, मला पण मोठी पाहिजे.
दोनशे रुपये.
मला पण महालक्ष्मीच्या पुढे ठेवायला मागच्या वेळेस एवढी एवढी होती.
नाही, ते मिळालं नाही. मिळालं नाही. किती
हेच दोनशेला म्हणते त्यांना, म्हणलं दोन घेते व्यवस्थित द्या.
आमचे पण चांगले आहेत.
का
आमचे
ते आहे.
पाम आहे ना घरी, काय करायचंय पामला नेऊन?
नाही, पाम पण छान दिसतो तो.
हे कितीला आहे? पण आहेत ना ऑलरेडी.
दीडशे.
आई, हे छान आहे ना, हे घे ना.
कसलं डेकोरेशन होईल, लायटिंग.
बस का
दोनच ठेवायचे झाड बस.
कोणती क्रिसमस ठीक आहे, त्याच आहे ना.
हा,
कोणतं?
ती बारक आहे दीडशे रुपये.
हम्म, ते मोठे. अहो, पण ह्याच्या कुंड्या पण तशा मोठ्या आहेत ना.
सहाशे. ते तरी मोठे आहे.
ऑलरेडी कुंडा मोठा दिसतो. ठीक आहे, तिला
Two hundred rupees. Blossom.
पन्नास.
ह्याला
नाही, हे करतोय. काय हा, ह्याला कुत्रे पांढरी कॅरी बघ, काय कपडे खराब होते.
तिथं खिडकीत प्रकाश येतो का नाही? तिथं लावलं आउटडोअर पोर्च मध्ये लावलं ना तर हे इतकं भारी दिसतंय ना.
तुमच्याकडे लय झाडं असं वाटते बघ.
हो,
हा, तुझ्या आईचीच बहीण झाली.
आत्ताच मस्त असं मायाली की जाऊन शॉपिंग करून आले, दाखवतो. एवढी सगळी झाडं घेऊन आले. मंदिरात जाऊन आले तिथं. मंदिरातून आल्यानंतर आज त्यांना मी महिना झाला फोन करते की झाडं कधी आणणार आहे कधी आणणार आहे. तर रात्री काल नेमकं त्यांनी तीस का एकतीस तारीख सांगितली, कॉल केला तर बोलले आलेत. तर जरा जेवण वगैरे केलं आणि जाऊन झाडं घेऊन आले. मग मी आम्ही दोघी गेलो. इतकी आपदा झाली आमच्या दोघीची स्कूटी झाडं आणताना. कशी कशी घेऊन आले ते आमच्या आम्हाला माहिती आहे.
अठरा झाड आहेत.
अठरा येते का?
हो.
अठरा झाडं घेऊन आली आज मनसोक्त. आणि कशा कशाचे आणले ते बॅक कॅमेऱ्याने तुम्हाला दाखवते, म्हणजे तुम्हाला पण. आणि खरं सांगायचं ज्याची नावं जितकी माहिती आहेत ना तेवढं सांगते बरं का. उच्चार चुकू चुकू शकते माणसाकडून. बरेच जण परत मग ते क्लिअर करतात आणि क्लिअर करून सांगितलं तरी चालतंय, तशी काही हरकत नाही. पण तुम्ही समजून घ्या की मुद्दामून जाणून बुजून उच्चार वगैरे किंवा नावं अशी चुकीची घेत नाहीत. तर जे नावं माहिती आहेत ती सांगते तुम्हाला आणि जास्त वेळ न घालवता दाखवते झाडं. इतकी छान छान रोपं मिळालेत ना. आपल्याकडं पण गौरी गणपती आहेत, त्याची तयारी चालू आहे. आणि गौरी गणपती पशी ना माझी झाडाची शॉपिंग तुम्ही जर रेग्युलर व्लॉग नेहमी बघत असाल तर माहिती आहे की नेहमीच चालू असती. आणि इथं बघा दाखवते, हे आपलं हँगिंग इतकं सुंदर भरले ना.
कसलं खतरनाक दिसायला लागलंय बघा. आणि सगळे छान फुटले हे बघा. इथं पण आहे, ह्याच्यात पिवळ्या रंगाचा आहे फक्त. हे जे आहे ना तर ह्याच्यामध्ये फक्त पिवळं लावलंय. इकडं हा मनी प्लांट, सगळे एकदम छान आलेत आपले. आणि हे बघा इथं, हा ह्याचं नाव मागच्या वेळेस मला माहीत नव्हतं म्हणून मी सांगितलं नव्हतं, तर ह्याचं नाव आहे पर्पल हार्ट, नाही सॉरी पर्पल हार्ट नाही, टँगल हार्ट असं काहीतरी नाव आहे याचं बरं का. आणि जर तुम्हाला कोणाला माहीत असेल तर तुम्ही पण कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून सांगू शकता. तर बहुतेक टँगल हार्ट्स म्हणतात ह्याला. हे जवळून दाखवते, असे हार्ट शेपमध्ये पानं त्याची. आणि इथं पिंक कलरच्या ऑफिस टाईमला बघा आज एक छोटंसं फुलं उमललंय आपल्या इथं, दिसते का?
आई आपली पारिजात
आणि इकडं बहुतेक पर्पल हार्ट आहे हे, म्हणजे इतकं माहीत नाही.
होय, पारिजात
पारिजात बघ केवढा झालाय आपला, इकडं बघा गच्च भरलाय पारिजात.
केवढ्या कळाल्यात.
तर अक्षरशः इतका सडा पडायला लागलाय की पावसाचं काय सांगू नका. संध्याकाळचं तरी इथून ना इथून एवढ्या इथून हालूच वाटत नाही बसलेलं. आणि आता जास्त ही वेळ न घालत तुम्हाला झाड दाखवते बॅक कॅमेऱ्याने. आहे आणि ही आहोंनी चॉईस केली. झाडं घेताना तिथं त्यांनी पण सहजासहजी रस्त्यावरती भेटले, मग सोबतच आलते. एक पाच मिनिटं सुद्धा नाही थांबले, पण त्यांनी हे झाड चॉईस केले आज स्वतःहून आमच्या आहोंनी आवडीनं. आणि पिवळं कसं फुल सगळ्याच देवांना प्रिय असतं म्हणून ते एक घेतलं. आणि दुसरी एक जास्वंद घेतली आहे बघा, किती छान आहे बघा ही जास्वंद. माझ्याकडे अगोदर पण होती ही जास्वंद, पण नंतर रोप गेलं त्याचं माझ्याकडून, तर आता मिळालं आज, तर हे पण आणलं. हे एवढं मोठं असं फुल उमलते बरं का, एवढं मोठं असं. ते आता छोटं आहे, पण जसं ह्याला खत पाणी घालाल ना हे भरपूर मोठं होतंय. त्यानंतर हा एक छोटूसा बटन गुलाब आहे, हा हा बटन गुलाब आहे, जवळून दाखवू की आणि इकडं. आणि हा एक केसरी गुलाब घेतला, हा बघा छान आहे. आणि ह्याला कळ्या पण भरपूर आहेत. हा केसरी रंगाचा एक घेतला गुलाब. त्यानंतर बघा हा पिवळ्या रंगाचा एक गुलाब घेतला. त्यानंतर हे अनंताचं रोप आहे, तर ह्याला पांढरं शुभ्र असं मोठं फुल येतं आणि महादेवांना प्रिय असतं असं म्हणतात. तुम्हाला ह्याच्या व्यतिरिक्त काय माहिती असेल तर मला नक्की सांगा. तर हे अनंत असं म्हणतात. तर त्याला आता कळ्या यायला लागलेत. ज्यावेळेस आम्ही रेंटेड हाऊसमध्ये राहत होतो तेव्हा हे लावलं होतं, पण कळ्याच गळून जायच्या ह्याचा ह्याच्या काय प्रॉब्लेम होता तो माहीत नाही मला, पण आता बघू, योग्य काळजी घेण्याचा प्रयत्न करीन ह्याचा मी. त्यानंतर इकडं डहलिया, डहलियाच म्हणतात, हे झेंडूसारखं दिसतंय पण झेंडू नाहीये हा. ह्याची पानं बघा तुम्ही, डहलिया म्हणून आहे. तर त्याचे ना मी हा एक असा आणला केसरी, म्हणजे टमाटर रेड सारखा हा कलर आहे बरं का ॲक्च्युअलमध्ये. आणि हा वाईन कलर म्हणू शकता किंवा ह्याचा जर परफेक्ट कलर म्हटलं ना तर रुबी पिंक आहे. आता मोबाईलमध्ये तुम्हाला दिसत नाही, पण इथं इतका छान कलर दिसतोय ना, ब्राईट आहे खूप इथं, म्हणजे ॲक्च्युअलमध्ये रिअलमध्ये.
ब्राईट आहे खूप इथं.
आणि इकडलं दाखव नाही, हे आणि हे डहलियामधलं तू ओढू नको, कळी तुटल, थांब मी करते ना. आणि हे असं असं आहे बघा, हे एकदम वाईन कलर असा कलर आहे. हे डहलियाचाच वेगळा प्रकार आहे बघा हा थोडा. म्हटलं लक्ष्मीच्या पुढं हे रोपं छान दिसतील. आणि ह्यातलंच हा पिवळा पिवळा रंग एक आणलाय मी, अजून उमललं नाही त्याचं फुल. आणि सदाफुली राहिली बाळा इकडं. आणि बघा हे सदाफुलीचे असे रंग आणलेत वेगवेगळे. आता जे उमललेत ते दिसतेत तुम्हाला कलर, जे उमलले नाही आहेत ना ते दिसणार नाहीत. हे बघा हा एक कलर आहे सदाफुलीचा. आता तुम्हाला फरक सांगते तर इथं बघा ह्याच्या मध्यभागी थोडं पांढरा डॉट आहे, तर ह्या फुलाच्या मध्यभागी बिलकुल डॉट नाही, असा चेंज आहे थोडासा. आता ह्या सदाफुलीचं रोप आहे ना आपल्याकडे अगोदर पण होतं, पण आत्ता पण आणलंय मी. ह्याच्यामध्ये डॉट नाही आणि आपल्याकडे आहे ती डॉट आहे, म्हणजे व्हाईट डॉट आहे ह्याच्यामध्ये. आणि हे बघा ह्याच्या अबोली रंगाचे आणि ती बहुतेक पर्पलच आहे ही पण. अशी सदाफुलीची ही रोपं आणलेत. आणि हे एक आणलंय बघा क्रिसमस ट्री महालक्ष्मीच्या फोटो ठेवण्यासाठी. आणि ह्यातली जी बरीचशी झाडं आहेत ना ते आपल्या महालक्ष्मीच्या पुढं ठेवण्याचा विचार करून आणलेत की म्हणजे आपल्याला होतेत पण नंतर लावता पण येतात. आणि सध्याला आता महालक्ष्मीच्या पुढं ठेवण्यासाठी छान वाटतील म्हणून पण आणलेत. आणि ती डहलिया दाखवला ना तुम्हाला तो, तर त्याला आहे ना की सीझनमध्येच फुलं येतात. नंतर चल जायचं का घरात घरात सीझनमध्येच फुलं येतात बरं का, एक चार महिने वगैरे फुलं येतात आणि नंतर फुलं येत नाही. आता बघा ही फु एवढी सगळी झाडं आहेत ना आम्ही स्कूटीवरती घेऊन आलो. पायात काय ठेवली होती <laughs> दिदूच्या मा पुढं, म्हणजे आमच्या दोघीच्या मध्ये ही एक पिशवी आहे की नाही, आणि माझ्या मांडीवर किती होती, चार होती मांडीवरती तिच्या.
हा आणि माझ्या चार होते.
अशी रोपं घेऊन आलोय, पण भारी हॅप्पी वाटायला लागले झाडं आणल्यामुळं. तर आजचा ब्लॉग इथंच संपवते. माझ्या मते उद्याचा पण ब्लॉग इतका छान येईल तुम्हाला, का ह्याच्याच नंतर अटॅच करते मला माहीत नाही, कारण परत एकदा मागच्या दोन दिवसापूर्वीचा जर तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल ना श्रावणी पारंपरिक खेळाचा, तर तो आज खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जाणार आहे. परंतु वरुण राजानं आगमन केले आणि छान अशी चिरचिरी यायला लागली, त्यामुळे आता चांगली छान अशी साडी घालून जायचं नाही जायचं आवरून असा प्रश्न पडलाय. त्यामुळे बघू जर जमलं तर ह्याच्या पुढे अटॅच करेन, नाहीतर उद्याचा व्हिडिओ बघायला विसरू नका. नंतर भेटू छानशा ब्लॉगसोबत, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.